मित्रांनो, आयुर्वेदामध्ये या मनुका किंवा द्राक्षाला फल उत्तमा असे म्हटलं आहे. म्हणजेच काय, तर सर्व फळामध्ये उत्तम असणारं जे फळ आहे ते म्हणजे मनुका. शरीरामध्ये वाढलेले पित्त वातदोष आहे ते कमी करण्याचं महत्वाचं काम हे मनुके करत असतात. हे मनुके मधुर रसात्मक असून स्निग्ध आहे, त्यामुळे शरीरामध्ये होणारी रुक्षता, शरीरामध्ये वाढणारी उष्णता कमी करण्यासाठी या मनुक्याचा आपल्याला फायदा होतो. मित्रांनो, हा मनुका सृष्ट विनमूत्रकारक आहे. म्हणजेच काय, तर शरीरामध्ये असणारे जे मल मूत्र व वातदोष आहे तो सुखपूर्वक शरीरातनं बाहेर काढण्याचं सर्वात महत्वाचं काम हे मनुके करत असतात. त्यामुळे मलावरोधामध्ये, जीर्ण मलावरोधामध्ये या मनुक्याचा खूप जास्त फायदा होतो. ज्या व्यक्तींना पोट साफ होत नाही, मलावरोधाची तक्रार असते, अशा व्यक्ती पोट साफ होण्यासाठी बाजारामधनं वेगवेगळी औषधं घेत असतात. बऱ्याच वेळेस ही औषधं वृक्ष स्वरूपाची असतात. सतत घेतल्यामुळे शरीरातील जे आतडे आहेत त्यांची ताकद कमी होते, त्या ठिकाणी रुक्षता निर्माण होते. त्यामुळे अशा पद्धतीचा त्रास कमी करण्यासाठी आपल्याला मनुक्याचा खूप चांगला फायदा होतो. मनुके हे शरीराचं बृहण करणारे आहेत. म्हणजेच काय, तर रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये होणारे जे धातूची क्षय आहे, जो धातूंची झीज आहे ती भरून काढण्यासाठी आपल्याला हे मनुके फायदेशीर ठरतात. हे मनुके नियमितपणे खाल्ल्यामुळे शरीरातील वातपित्त दोष कमी येतात, त्यामुळे शरीराची झीज भरून निघते. मधुर रसात्मक असल्यामुळे शरीरात धातूंचे तर्पण हे मोठ्या प्रमाणावर होत असतात. त्याचप्रमाणे या मनुक्यामध्ये अँटीऑक्सिडंट अशा प्रकारचे फायटोकेमिकल्स देखील आहेत, व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स आहेत, लोह आहे, त्यामुळे शरीरातील धातू भरून निघतात. मनुके शरीरामध्ये गेल्यानंतर पित्तदोष कमी करतात व वाढलेली उष्णता व पित्त हे मलमार्गातून बाहेर काढतात. त्यामुळे शरीरामध्ये दाह म्हणजेच उष्णता निर्माण झालेली असेल तर त्या अवस्थेमध्ये आपल्याला हे मनुके फायदेशीर ठरतात. मनुके हे रक्तपित्त शामक आहे. शरीरामध्ये पित्तदोष वाढल्यामुळे रक्तदोषाची ते दुष्टी करते व त्यामुळे रक्तामध्ये अतिरिक्त पातळपणा येऊन नाकाच्या मार्गातनं रक्त जाणे, लघवीच्या मार्गातनं किंवा मूळव्याधातनं किंवा स्त्रियांमध्ये पाळीच्या मार्गातनं रक्त जाण्याची शक्यता असते. हे रक्तामध्ये वाढलेलं पित्त कमी करून पित्तशमन करणे व रक्तवर्धन करण्याचा महत्त्वाचा गुणधर्म या मनुक्यामध्ये आहे, कारण यामध्ये मोठ्या प्रमाणावर लोह आहे. त्यामुळे शरीरामध्ये होणारी जी रक्ताची झीज आहे ती देखील यांनी भरून निघते. मधुर रसात्मक व शीतवीर्यात्मक असणारे हे मनुके आहे ते रक्तातील उष्णता कमी करून रक्तस्राव कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतात. मित्रांनो, हे मनुके शरीरामध्ये निर्माण होणारा उदावर्त कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतात. व्यवस्थित पद्धतीने पचन झाल्यानंतर शरीरामध्ये मलमूत्र व वातदोष निर्माण होत असतो. हे वातदोष त्यांच्या मलमार्गातनं शरीरातनं बाहेर निघतात, परंतु जर हा वातदोष काही कारणाने शरीरातनं बाहेर निघू शकला नाही तर तो वातदोष पोटामध्ये किंवा मोठ्या आतड्यामध्ये तसाच साचून राहतो. त्यामुळे पोटाच्या ठिकाणी वेदना होणे, पोट गच्च भरल्यासारखं वाटणे, पोट दुखणे अशा पद्धतीचे तक्रारी निर्माण होतात. त्याचप्रमाणे हा वातदोष शरीरामध्ये वरती आल्यामुळे शरीरातलं पित्त विकृत करून अपचन, ॲसिडिटी अशा पद्धतीचे त्रास निर्माण करतो. तसेच हा वातदोष अजून वरती आल्यावर घशामध्ये जळजळ होणे, आंबट उलटी येणे किंवा मळमळ होणे, सारखे ढेकर येणे हृदयाच्या ठिकाणी जखडल्यासारखे वाटणे अशा पद्धतीच्या तक्रारी निर्माण होतात. त्याला आयुर्वेदामध्ये उदावर्त असे म्हणतात. तर या तक्रारीमध्ये मनुका हे खूप फायदेशीर ठरतात, कारण मनुका हे सृष्ट मलमूत्र विसर्जन करण्यासाठी फायदेशीर आहे. शरीरामध्ये वाढलेला जो वातदोष आहे तो अनुलोमन करण्यासाठी म्हणजेच त्याच्या मार्गातनं बाहेर काढण्यासाठी फायदेशीर आहे. शरीरामध्ये साचलेला मल जो आहे तो बाहेर काढण्यासाठी फायदेशीर आहे. उदावर्ताचा जर त्रास तुम्हाला जाणवत असेल तर तुम्ही मनुके नियमित पद्धतीने घेतले पाहिजे. खोकला व दमा कमी करण्यासाठी हे मनुके अतिशय फायदेशीर ठरतात. साधारणतः खोकला किंवा दमा निर्माण झाल्यानंतर शरीरात वाढलेला कफ कमी करण्यासाठी कडू, वृक्ष व तिखट अशी औषधं दिली जातात. पण प्रत्येक वेळेस हा खोकला किंवा दमा हा कफानेच निर्माण झालेला असेल असं नाही. ज्यावेळेस हे आजार वाताने किंवा पित्ताने निर्माण होतात त्यावेळेस की उष्णवीर्यात्मक जर आपण औषधं घेतली तर त्यामुळे हा त्रास वाढण्याची शक्यता असते. अशा वेळेस आपल्याला मनुका खूप फायदेशीर ठरतात. या मनुकामुळे शरीरामध्ये वाढलेला पित्त व वातदोष कमी येतात. घशामध्ये किंवा फुफ्फुसामध्ये जो कफ कोरडा झालेला असेल तो कफ ओला होऊन शरीरातनं बाहेर निघण्यासाठी या मनुक्याचा आपल्याला फायदा होतो. त्याचप्रमाणे शरीरातील वातदोष हा वातमार्गातनं बाहेर निघतो व त्याचप्रमाणे पचनशक्ती वाढवण्यासाठी व वाढलेला हा पित्त व वातदोष मलमार्गातनं बाहेर काढण्यासाठी आपल्याला या मनुक्याचा फायदा होतो. त्याचप्रमाणे खूप दिवसाचा खोकला किंवा अस्थमा जर आपल्याला असेल त्यामुळे शरीरामध्ये झालेला जो धातुक्षय असेल किंवा वृद्ध व्यक्तींना किंवा म्हाताऱ्या व्यक्तींना सारखा जर कोरडा खोकला येत असेल तर या सर्व अवस्थेमध्ये आपल्याला मनुका किंवा मनुक्यापासून तयार केलेले जे वेगवेगळे कल्प असेल जसे द्राक्षासव आहे किंवा द्राक्ष आवले आहे यांचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. मोठ्या प्रमाणावर लोह म्हणजेच आयर्न आहे, त्याचप्रमाणे या लोहाचं शरीरामध्ये शोषण करण्यासाठी आवश्यक असणारं बी कॉम्प्लेक्स देखील या मनुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर असतं. त्यामुळे जर तुम्हाला रक्तक्षय झाला असेल, रक्ताची कमतरता असेल किंवा तुमचा एच बी कमी झाला असेल तर तुम्ही नियमितप्रमाणे हे मनुका खाण्यामध्ये ठेवले पाहिजे. या मनुकांमध्ये मोठ्या प्रमाणावर व्हिटॅमिन सी व व्हिटॅमिन बी हे असतं. यांचा हा नैसर्गिक स्रोतच आहे. ह्या व्हिटॅमिन्स आपल्याला रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी फायदेशीर ठरतात. त्याचप्रमाणे आपले केसांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आपल्याला फायदा होतो. धन्यवाद.